मेळघाट येथील धारणी तालुक्यात झालेल्या मारहाण प्रकरणात न्याय न मिळाल्याने अखेर शेख तमीज शेख बशीर हे कुटुंब थेट मुंबईत दाखल होऊन धारणी पोलीस ठाणेदार अशोक_जाधव यांच्या विरोधात आझाद मैदानावर बेमुदत आंदोलनाला सुरुवात केल्याने प्रकरण अशोक_जाधव यांच्या अंगलट येण्याची शक्यता नाकारता येत नाही. गैरअर्जदारांना ठाणेदाराने व्हीआयपी ट्रीटमेंट दिल्याचे स्पष्ट करून ठाणेदार जाधव यांना निलंबित करा ही मागणी करीत पोलीस महासंचालकाकडून कारवाईची आशा आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केली आहे.
धारणी पोलीस स्टेशन हद्दीत गेल्या सतरा जानेवारीला शेतात काम करणाऱ्या शेख तमीज शेख बशीर यांच्यासह कुटुंबावर अचानक अनेकांनी जीवघेणा हल्ला केल्याची घटना घडली होती. यात तक्रारकर्त्यांनी धारणी पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली होती. मात्र त्या तक्रारीत धारणी पोलीस निरीक्षक अशोक_जाधव यांनी कोणतेच सहकार्य करीत नसल्याचा आरोप शेख तमीज यांनी केला होता. उलट हल्ला करणाऱ्यांना पोलीस स्टेशनमध्ये व्हीआयपी ट्रीटमेंट दिल्याची माहिती शेख तमीज यांनी व्यक्त केली. याचा पुरावा म्हणून त्यांनी पोलीस स्टेशनमधील सीसीटीव्ही फुटेज सुद्धा सादर केले होते. या प्रकरणात न्याय मिळावा या आशेने शेख तमीजसह त्यांच्या कुटुंबियांनी एसीपी आयजीकडे धाव घेऊन निवेदन दिले होते. मात्र तेव्हा सुद्धा कोणतीच कारवाई न केल्याने अखेर मुंबईच्या आझाद मैदानावर आपल्या कुटुंबासह बेमुदत आंदोलनाला बसणार असा इशारा देण्यात आला होता. याच पार्श्वभूमीवर तेज तमीज शेख बशीर यांनी स्वातंत्र्य दिनाला मुंबई येथील आझाद मैदान येथे बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. या आंदोलनाच्या माध्यमातून धारणी पोलीस ठाणेदार अशोक_जाधव यांना बडतर्फ करण्यात यावे, दाखल केलेल्या गुन्ह्यात तीनशे सात कलम वाढवण्यात यावी, अशोक_जाधव यांच्या कार्यकाळातील अवैध धंद्यांची चौकशी समिती नेमण्यात यावी, या प्रकरणात तपास अधिकारी बदलून दुसऱ्यांची नेमणूक करण्यात यावी अशी मागणी शेख तमीज शेख बशीर यांनी केली आहे.
मैं शेख तमीज शेख बशीर धारनी का रहने वाला हूँ. सत्रह जनवरी को हम हमारे खेत के अंदर छः जने काम कर रहे थे कुटुंब के संगात में. उतने में तीस चालीस लोगों ने आए गुंडे गुंडे उन और उन्होंने हमारे ऊपर आते से हमला करे. हमला करने के बाद में थाने के अंदर उनको वी I P treatment दिए गया. थानेदार अशोक यादव के कार्यकाल के अंदर वी I P treatment देने के बाद में हमने आई जी साहब को कंप्लेंट करे, एस पी साहब को कंप्लेंट करे, हमको कोई न्याय नहीं मिला ना. इस करके हम आज़ाद मैदान बम्बई के अंदर आंदोलन कर रहे हैं और ते पर्यंत हमको न्याय मिलेगा नहीं जब तक हम उठना नहीं.
अभी आपको पुलिस महासंचालक से क्या अपेक्षा है?
हमको ये मालूम है कि यहाँ से न्याय मिलेगा हमको. और आरोपी अजीम खान, हकीम खान को बदले गया पुलिस स्टेशन से रात के एक बजे
और वहाँ पे एस पी पुलिस अधीक्षक वहाँ पे कोई आपका मदद नहीं कर रही है क्या?
और हमारा आज तक का कोई बयान नहीं लिए, कुछ भी नहीं. ये बोल रहा है कि तुम कभी हमारे खिलाफ कंप्लेंट करेंगे तो तुमको तड़ी पार कर देंगे, नहीं तो तुमको नारकोटिक केस में फंसा देंगे, नहीं तो तुम्हारे घर के अंदर बंदूक रख के तुमको फंसा देंगे.